दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्त भक्तांनो, आज आपण जो मंत्र पाहणार आहोत किंवा ज्या मंत्राचा आपण जप करणार आहोत तो मंत्र अत्यंत शक्तिशाली, दिव्य आणि अद्भुत अशा प्रकारचा आहे. दत्तात्रेयांना हा मंत्र समर्पित आहे आणि हा मंत्र जणू दत्तात्रेयांचा आशीर्वाद आहे. दत्त भक्तांनो, तुमच्या जीवनामध्ये अनेक प्रकारची वेगवेगळी संकटं असतील, दुःख असेल, समस्या असतील, प्रश्न असतील, अडचणी असतील, गरिबी असेल, त्रास असेल, काहीही असू द्या, फक्त हा जो मंत्र आहे या मंत्राचा जप नित्यनियमानं रोज सकाळी संध्याकाळी न चुकता करण्याचा प्रयत्न करा आणि मग बघा दत्तगुरूंची कृपा तुमच्यावर कशा प्रकारे होते. कारण हा मंत्र तुम्हाला सर्व काही देणार आहे. तुमच्या घरामध्ये सुख, संपत्ती, ऐश्वर सर्व काही प्रदान करणार आहे आणि सोबतच तुमच्या घरातील जे नकारात्मकता आहे, तुमच्या मनातील जे नकारात्मकता आहे, सोबतच तुमच्या समोरची संकटं, तुमच्या समोरच्या अडचणी, तुमच्या समोरच्या समस्या, तुमचं दुःख दूर करणारा असा हा दुःखनाशक मंत्र आहे. आपल्या दुःखांचा नाश करणारा मंत्र ज्यावेळेस आपण जपण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस नक्कीच त्याचं फळ आपल्याला चांगलंच मिळतं. दत्तभक्तांनो, आपले दत्तगुरू हे सर्वांवर कृपा करणारे आहेत, सर्वांप्रती प्रेम करणारे आहेत. त्यांच्याप्रती शुद्ध भाव असावा आणि भक्तिभावानं आपण त्यांच्या या मंत्राचा जप जर केला तर दत्तगुरू आपल्यावर कृपा करतात आणि आपल्यासाठी तात्काळ धावून येतात आणि आपल्यासमोरची जी संकटं, समस्या, अडचणी, दुःख आहे ते दूर करतात. दत्तगुरू म्हणजे सर्व काही देणारे, भक्तांना तृप्त करणारे असे आपले भगवान आहेत. त्यामुळं हा मंत्र नित्यनियमानं रोज सकाळी, रोज संध्याकाळी जेव्हाही वेळ मिळेल तेव्हा जपण्याचा प्रयत्न करा. कारण का यामधून तुम्ही त्यांना सांगता की दत्तगुरू, मी अडचणीत आहे, माझ्यासमोर समस्या आहेत, माझे अनेक प्रश्न आहेत, मला दुःख आहे आणि त्यातून मला तारा, त्यातून मला सोडा. हा तुमचा आवाज ऐकून दत्त महाराज तात्काळ तुमच्या मदतीला धावून येतात. पण आपली भक्तीही तशा प्रकारची असायला हवी, आपली श्रद्धाही तशा प्रकारची असायला हवी. नक्कीच दत्तगुरू धावून येतात आणि आपली सर्व दुःख दूर करतात.
तर हा मंत्र जपण्यासाठी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, आसनावर बसायचं आहे, एका पाटावर दत्तगुरूंचा फोटो किंवा मूर्ती ठेवायची, त्या ठिकाणी धूप अगरबत्ती दिवा लावायचा आहे, अक्षता व्हायची, फुलं व्हायची आणि जपमाळ घेऊन शांत मनानं, शांत चित्तानं मन एकाग्र ठेवून या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र अत्यंत शक्तिशाली, दिव्य आणि अद्भुत आहे आणि श्री दत्तात्रेयांना समर्पित आहे. त्यामुळं हा मंत्र नित्यनियमानं जपण्याचा प्रयत्न करा. 108 वेळा म्हणजे एक माळ कमीत कमी या मंत्राचा जप करा. फक्त मंत्र जप करताना श्री दत्तात्रेयांची मानस प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर असावी आणि अत्यंत भक्तिभावानं या मंत्राचा जप करावा. नक्कीच यातून खूप मोठी फलप्राप्ती तुम्हाला होऊ शकते. तुमची सगळ्या प्रकारची दुःख नाश पाहू शकतात, तुमच्या सगळ्या दुःखांचा नाश होऊ शकतो, तुमच्या समस्या, अडचणी, प्रश्न सुटू शकतात आणि प्रत्येक संकटातून तुम्हाला मार्ग सापडू शकतो. फक्त मनोभावे करा, दत्तात्रेयावर पूर्ण विश्वास ठेवून करा आणि मग बघा या दत्त मंत्राचा चमत्कार. कारण का दत्तात्रेयांचे अनेक मंत्र हे चमत्कारिक आहेत, शक्तिशाली आहेत, अद्भुत आहेत. त्यातीलच हा एक मंत्र अत्यंत चमत्कारिक आणि शक्तिशाली आहे. तर नक्की या मंत्राचा जप करा. तर दत्तभक्तांनो, दत्तात्रेयांची ही भक्तिगंगा घरोघरी पोहोचावी यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. तर पुढील काही मिनिटे आपणही या दिव्य आणि शक्तिशाली अद्भुत अशा दत्तात्रेयांच्या मंत्राचा जप करूया.
ॐ नमो दत्तात्रेयाय सर्वदुःखनाशनाय स्वाहा. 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 ॐ नमो दत्तात्रेयाय सर्वदुःखनाशनाय स्वाहा.
ॐ नमो दत्तात्रेयाय सर्वदुःखनाशनाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय सर्वदुःखनाशनाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय सर्वदुःखनाशनाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय सर्वदुःखनाशनाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय सर्वदुःखनाशनाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय सर्वदुःखनाशनाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय सर्वदुःखनाशनाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय सर्वदुःखनाशनाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय सर्वदुःखनाशनाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय सर्वदुःखनाशनाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय सर्वदुःखनाशनाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय सर्वदुःखनाशनाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय सर्वदुःखनाशनाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय सर्वदुःखनाशनाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय सर्वदुःखनाशनाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय सर्वदुःखनाशनाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय सर्वदुःखनाशनाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय सर्वदुःखनाशनाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय सर्वदुःखनाशनाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय सर्वदुःखनाशनाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय सर्वदुःखनाशनाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय सर्वदुःखनाशनाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय सर्वदुःखनाशनाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय सर्वदुःखनाशनाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय सर्वदुःखनाशनाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय सर्वदुःखनाशनाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय सर्वदुःखनाशनाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय सर्वदुःखनाशनाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय सर्वदुःखनाशनाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय सर्वदुःखनाशनाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय सर्वदुःखनाशनाय स्वाहा.